श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 10 एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेला आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्या हिंदू धर्मात अनेक पंथ आणि संप्रदाय आहेत. यातील महत्त्वाच्या संप्रदायापैकी एक म्हणजे दत्त संप्रदाय. दत्त संप्रदायाचे आराध्य दैवत म्हणून दत्तात्रयांची पूजा केली जाते आणि आपले श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायाचे महान संत आणि गुरु होते. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचा तिसरा अवतार आहे. स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसरस्वती यांच्यानंतर भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार अवतार आहे. आणि आज चैत्र महिन्यातील दुसरा दिवस म्हणजे 10 एप्रिल 2024 श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आणि या दिवशी आपल्याला स्वामींची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. अतिशय अशी उच्च कोटीची स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा करायची आहेत. स्वामींना प्रिय असणारे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तर स्वामींना कोणते नैवेद्य ठेवायचे आहेत, कोणती उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची आहे, त्याचबरोबर ही पूजा आजच्या दिवशी कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर नक्की पहा. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तुम्हाला आजचा दिवस हा कसा साजरा करायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथून भेटून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. साक्षात स्वामी आपल्या घरामध्ये प्रवेश करतील आणि घरात स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. यामुळे आपल्या घराचं गोकुळ होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही टिकेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण असा कधी विचार केला का, स्वामी आपल्या आयुष्यामध्ये नसतेच तर आपल्या आयुष्याचं काय झालं असतं? मला तर हा प्रश्न नेहमी पडतो, परंतु तुम्हाला सुद्धा हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारून पहा. खरोखर स्वामी आपल्या आयुष्यामध्ये नसते तर आपल्या आयुष्याचं काय झालं असतं हे आपल्याला सुद्धा माहीत नाही.
स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आहे म्हणून आपल्याला योग्य मार्ग मिळतो, योग्य मार्गदर्शन आपल्याला होतं. यामुळे आपले कष्ट वाया जात नाही, आपली मेहनत ही वाया जात नाही आणि यामुळेच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून आहे. आणि म्हणूनच स्वामींची कृपादृष्टी ही आपल्यावरती अखंड असावी आणि कायम आपल्यावरती असावी आणि आपल्या घरातील सगळी गरिबी, दरिद्री, सगळ्या अडीअडचणी निघून जाव्या आणि आपल्या कुटुंबाच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण व्हाव्या, यासाठीच आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी. त्या व्यतिरिक्त हा उपाय आपण घरामध्ये करू शकत नाही. हा उपाय जर तुम्ही आज तुमच्या घरामध्ये केला तर साक्षात स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमच्यावर अखंड कृपादृष्टी स्वामींची राहील, तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील, सर्व मनोकामना पूर्ण होईल, कुटुंबामध्ये तुमच्या एकोपा निर्माण होईल, घरात काही दोष अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा निघून जातील. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. पहा, तुमच्याकडे जरी कापूर जाळायचं भांडं असेल तरी ते तुम्हाला घ्यायचं नाही, पंती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा, अगदी छोटासा तुम्हाला गुळाचा खडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडासा हिंग पावडर असते बघा, तर थोडासा हिंग आपल्याला त्यावरती पावडर असेल तर पावडर घ्या किंवा मग खडा असेल तर खडा तुम्ही थोडासा घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला त्यावरती 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंतीमध्ये घेऊन आपल्या स्वामींसमोर आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. एक दिवा अगरबत्ती स्वामींपुढे प्रज्वलित करून घ्यायची आहे. अर्थात आपण आज स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणून स्वामींची पूजा तर ही केलेलीच असणार आहे. पूजा वगैरे तुमची करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे, सकाळी करायचा नाही. सकाळी तुम्हाला होईल तेवढ्या सेवा, पूजा, अर्चा सगळं काही तुम्हाला आज सकाळी करायचं आहे. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आपल्या स्वामींपुढे. हे प्रज्वलित केलं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करायला सुरुवात करायची आहे. आणि यानंतर हे भांडं उचलायचं, स्वामींच्या फोटोवरून तुम्हाला असं ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर बघा, आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला त्याचा धूर फिरवायचा आहे. घराचा मुख्य उंबरठ्यावरती काही वेळासाठी ठेवायचा आहे. घराच्या आपल्या खिडक्या, दरवाजे सगळे उघडे करून द्यायचे आहे आणि असा उपाय तुम्हाला करायचा आहे. उंबरठ्यावरती काही वेळाने ठेवायचं, पुन्हा उचलून आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, देवघरासमोर तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे.
असं केल्याने बघा स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ना ह्या स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत आणि ह्या वस्तू जेव्हा आपण स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी कापुरासोबत जाळतो तेव्हा स्वामी प्रसन्न होतात. स्वामींची अखंड कृपादृष्टी आपल्यावरती राहते, आपल्या घरामध्ये राहते आणि आपल्या घरातल्या व्यक्तींवर कधीही कोणतेही संकट अडचणी या येत नाही. आपल्या घराची प्रगती होत असते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. घरातली अलक्ष्मी दरिद्री ही घराबाहेर निघून जाते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी ही टिकत राहते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला उपाय करायचा आहे. परंतु 6 ते 7:30चा जो टायमिंग आहे ना लक्ष्मी येण्याची वेळी, त्याच वेळी तुम्ही हा उपाय करा, त्याचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.